कृष्णा खोरे योजना संदर्भात आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळामध्ये आवाज उठवला. आज शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता ते विधिमंडळामध्ये बोलत होते. यावेळी ते म्हणाले की कृष्णा गोदावरी खोऱ्याच्या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गिरीश महाजन यांनी याकडे लक्ष घालावे असे देखील त्यांनी विनंती केली. तसेच जलयुक्त शिवार योजनेतील गैरप्रकाराची देखील चौकशी करावी असे त्यांनी मागणी केली. तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याला पाणी मिळायला हवे, या संदर्भात मराठवाड्याच्या पाणी प्रश्नाकडे देखील सरकारने लक्ष घालावे असे देखील त्यांनी व्यक्त केले.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय भास्कररावजी जाधव साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या पाच वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी यांना मुख्यमंत्री पदाची संधी नाही मिळाली आणि अडीच वर्ष दुसरं सरकार आलं. या कालावधीत अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब होती, तिला कट मारला गेला. अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या योजनेला उभं केलं गेलं. अध्यक्ष महोदय, पोखरासारखी नानाजी देशमुख साहेबांच्या नावाने असलेली योजना नानाजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी स्वतः काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सुदाम काका भोंडवे कैलासवासी यांचं गुरुकुल हे आमच्या इथल्या जो प्रांत आहे त्या प्रांतामधलं एकमेव स्थान आहे. तिथं नानाजी देशमुख साहेबांचं काम डोमरी या गावामधल्या गुरुकुलमध्ये सुद्धा आम्ही पाहिले. त्या नानाजी देशमुखांचं नाव असलेली ही योजना, या योजनेचा सुद्धा बोऱ्या वाजवण्याचं काम त्या तत्कालीन सरकारनं त्यावेळेस केलं. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवारसारखी योजना, या योजनेची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारच्या वल्गना अध्यक्ष महोदय या समोरच्या बाजूने त्या ठिकाणी केल्या. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी या पुन्हा योजना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला गती दिली. परंतु अध्यक्ष महोदय, आमचा माझा जो मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय, आम्ही शहाण्णव टक्के लागवड योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये येतं अध्यक्ष महोदय, चार टक्के लागवड योग्य क्षेत्र आष्टी तालुक्याचं गोदावरी खोऱ्यामध्ये येतं. आणि अध्यक्ष महोदय, शिरूर आणि पाटोदा जे दोन तालुके आहेत या दोन तालुक्याचं शहाण्णव टक्के लागवड योग्य लागवड योग्य क्षेत्र गोदावरी खोऱ्यामध्ये येतं आणि चार टक्के कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, कृष्णा पाणी तंटा लवाद, M W R R A दोन हजार पाच पासून आम्ही एम डब्ल्यू आर आर एचा कायदा केला अध्यक्ष महोदय. आणि कृष्णा खोरे तंटा लवादानी अध्यक्ष महोदय मराठवाड्यासाठी विलासराव देशमुख साहेब आणि पद्मसिंह पाटील साहेबांच्या पासून चालत आलेली योजना अध्यक्ष महोदय. आता माजी मुख्यमंत्री आणि या सदनाचे उपनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब इथं आहेत. आमचे संकटमोचक आणि मोठे नेते आमचे गिरीशजी महाजन साहेब सुद्धा इथं आहेत अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय की या कृष्णा खोरे तंटा लवादाच्या पुढे एकदा समोरासमोर बसून आणि माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी पन्नास हजार हेक्टरच्या आतल्या योजना त्याची परवानगी ही आता नागपूरलाच उपवन संरक्षक यांच्याकडेच मिळते अध्यक्ष महोदय. पूर्वी भोपाळला जावं लागायचं, दिल्लीच्या चिडियाघरला जावं लागायचं, परंतु माझ्या मतदारसंघातलीच अध्यक्ष महोदय सत्तावीस हजार चारशे बासष्ट हेक्टरची योजना आहे अध्यक्ष महोदय. या योजनेपैकी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आत्ता जी जलसंपदा विभाग होता आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता द्वितीय द्यायची होती, ती दिली अध्यक्ष महोदय. चौदाशे कोटीची योजना आता सुरू केली आणि परंतु अध्यक्ष महोदय एक पॉईंट अडुसष्ट टीएमसीच पाणी माझ्या तालुक्याला मिळालंय अध्यक्ष महोदय. चार टीएमसी पाणी अजून आमचं राहिलंय.